शेतकरी मित्रांनो, या पावसाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातील काहीतरी निर्णय होणार, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली जाणार या आश्वासित जसं की जगत असलेल्या संबंधित महाराष्ट्रातील शेतकरी वर्गाच्या तोंडाला सरकारनं पान पुसलेलं आहे. मित्रांनो, इथं शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि सरकारचा वेळ काढूनपणा हा जो काही चाललेला प्रवास आहे आता पुढे खंडितच असा चालू राहणार आहे. मित्रांनो, बच्चू कडू यांचं झालेलं आंदोलन असेल की जसं की वेळोवेळी मुख्यमंत्री महोदयांनी माध्यमातून इथं देण्यात आलेले जे काही आश्वासन असतील, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून इथं करण्यात आलेली घोषणा असतील किंवा इतर आपण जर पाहिलं शेतकऱ्यांच्या जमा अपेक्षा असतील, यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातील इथं प्रत्येकाला एक आशा लागलेली होती. पण या पावसाळी अधिवेशनामध्ये काहीतरी असा ठोस निर्णय घेतला जाईल अशी एक अपेक्षा सर्वांना होती. मात्र या पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातील कुठलाही निर्णय झाला नाही. परंतु आता जसं की मित्रांनो, एक समिती इथं गठीत करण्यात आलेली आहे, बऱ्याच साऱ्या बातम्या इथं पसरवलेल्या आहे, परंतु आता कर्जमाफी होणारच आहे हे देखील तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहीत पडून जाणार आहे. आणि कोणत्या दिवशी होणार, कोणत्या जिल्ह्यात होणार, किती जिल्ह्यात होणार, किती बँकांच्या होणार, संपूर्ण सविस्तर यादी ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. शेतकरी मित्रांनो, तर बघा, 5 वर्षामध्ये सरकारने 2-2 वेळा कर्जमाफी करणं शक्य नाही, परंतु आम्ही यांच्या संदर्भातील काहीतरी निर्णय घेऊ आणि जसं की आम्ही कर्जमाफी करू म्हणजेच दिलेलं आश्वासन पाळणार आहोत हे त्यांच्या माध्यमातून वारंवार सांगितलं जात आहे. कधी याचं उत्तर अद्याप त्यांनी इथं पुढे आणलेलं नाही. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर बोगस पीक विमा भरला जातो किंवा पीक विमा योजनेचा गैरफायदा घेतला जातो. जसं की पीक विमा कंपन्यांनी करोडो जसं की कमवले असू सांगू शकता. पीक विमा योजना ही 1 रुपयाची राबवली जात होती, ती बंद करण्यात आली. आता नवीन काय इथं म्हणू तर पीक विमा जे काही पीक विमा कर्ज घेत आहेत ज्याचं जर कर्जमाफी दिली तर त्याचा फायदा बँकांना होतो, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होत नाही. शेतकरी वारंवार कर्जमाफी मागत राहतं तर अशा बँकांना इथं फायदा देऊन काय फायदा आहे? त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी नाही किंवा केली जात नाही अशा प्रकारचा कुठेतरी एक नवीन विषय इथं लागवण्यात आलेला आहे. आता जे काही याच्यामध्ये आपण जाणार आहोत, जसं की बघा इथं भरपूरसा काहीतरी तसेच प्रकार या ठिकाणी आता समोर मांडण्यात आलेले आहे. मित्रांनो, याच्यासाठी आपण जर पाहिलं तर एकतरी समिती गठीत करण्यात आलेली की कर्जमाफी केल्याशिवाय शेतकऱ्यांचं जीवन इथं सुरळीत होत नाही. पुन्हा शेतकऱ्याला कर्जमाफीची इथं गरज शेतकऱ्यांना वारंवार कर्जमाफीची मागणी करणं सुद्धा चुकीच्यामुळे कर्जमाफीच्या इथं अपेक्षा इथं काहीतरी दीर्घकालीन उपाययोजना करायची जी ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीची मागणी वेळोवेळ इथं करावं लागली नाही पाहिजे. मित्रांनो, असा एक दिवस कधी उजाडेल, ज्या उजाडण्याचं कारण जसं की 2000 जर PM किसानचे नमो शेतकरी या जसं की योजनेचे खरेदीच्या खात्याचा जसं की खरेदीच्या वेळेस जर दिले जात असते तर 4000 रुपयेमध्ये शेतकऱ्यांचे कमीत कमी आपल्या लागणारे 4000 इथं सरकार त्या वेळेत देऊ शकत नाही. आणि याच्यासाठी सरकारने कुठेतरी इथं 2 ते 3 हजार रुपये व्याजही घेतो, त्याचे त्याला इथं 5 ते 10 रुपये इथं परत व्याजासही भरावे लागत. मग शेतकऱ्यांना त्याची जसं की दीर्घकालीन उपाय योजना विचार करता तुम्ही दीर्घकालीन उपाययोजनेच्या इथं देण्यासाठी काही काही इथं समित्या गठीत करता, परंतु तुम्हाला जी काही अल्पमुदतीच्या उपाययोजना आहे त्या तुम्ही का करू शकत नाही? आणि ह्या सर्व बाबी ज्या आहेत त्या फक्त आणि फक्त शेतकरी मरणार आहेत, फक्त 1000 कोटी रुपयांचे वर्षाला खर्च करणार, 25,000 कोटी रुपयांची भांडवली गुंतवणूक करणार आणि काय त्याच्या माध्यमातून होणार आहे हे राम जाणे. परंतु तुम्ही दीर्घकालीन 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 करत जात आहे, परंतु जे दीर्घकालीन उपाययोजना होईपर्यंत शेतकरी टिकणार नाही. हजारो आत्महत्या होत आहे आणि हजारो लोक आता आत्महत्या करण्याचा विचार करत आहे. या सरकारवरीचा आता मुद्दा मांडला होता आणि खाजगी जसं की सरकारवरी कशा प्रकारे शेतकऱ्यांना पिळते ही 2 ते 3 उदाहरणं कुठे पालघर मधलं जसं की साताऱ्यातलं सांगलीतलं उदाहरणं काढलं तर असे हजारो आणि लाखो उदाहरणे होते जिथे बँकेचं कर्जमाफी इथं कर्मचारी व गावातले जे काही अगडम बगडम पार्टीचे मोठे मोठे नेते तुमच्या गावामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना इथं पाठपुरवठा करताना इथं खाजगीमध्ये पुरवठा करताना जी आता जसं की पुरवठा करून शेतकऱ्यांना पुन्हा बँकेकडून कर्ज काढून देतात आणि आपले जे काही व्याजाचे दिलेले पैसे परत काढून घेतात. जसं की शेतकऱ्यांच्या जमीन जे लोक गव्हाण ठेवतात, जर गहाण ठेवल्यानंतर गावामध्ये जे गेलेल्या खाजगी सावकाराकडे इथं 100 ते 50 एकर जमीन लिहून घेतलेले तुम्हाला सापडेल. अशा सर्व परिस्थिती या ठिकाणी राज्यामध्ये सुरू असताना सरकार दीर्घकालीन उपाययोजना करण्याचा विचार करत आहे. असो जे काही असो ते जसं की निवृत्ती संदर्भातील अधिकार किंवा मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार प्रवीण सिंग परदेशी जर यांच्या जसं की अध्यक्षतेखाली एक दीर्घकालीन उपाययोजनासाठी समिती गठीत करण्यात आलेली आहे. आता या समितीचा जसं की कार्यकाल काय असणार आहे, ते किती दिवस अहवाल सादर करणार आहे, याची जसे की पुढची जे काही समिती काय त्यांना कार्यक्षक असतील ते सर्व अद्याप इथं ठरवलं बाकी आहे. आता फक्त समिती एक नावाला गठीत करण्यात आली आहे, कारण की जसं की वेळ काढून पण आहे याच्यामध्ये आपला इथं टाईमच जात असतो. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांना या दीर्घकालीन उपाययोजना आता जसं की 23 जून 2047 साठी बऱ्याच साऱ्या सूचना वगैरे मागवतात. जर तुमच्या गेल्या 5 वर्षांमध्ये सुद्धा सरकारनं जर शेतकऱ्याला आणि जसं की शेतमालाचा हमी भावाला किंवा शेतकऱ्यांना जे काही बाजारभाव जातो त्याला एक निश्चित असा भाव मिळवून द्यायचा प्रयत्न केलेला असता तर त्यापुढे कर्जमाफीसारखे विषयच आले नसते. शेतकऱ्यांना सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथं शेतकऱ्यांच्या मालमत्तेला इथं हमीभाव मिळवून देणं किंवा शेतकऱ्याच्या मालाला एक स्वस्त व बाजार करणं. आणि जसं की तुमचं बाजारात इथं टमाटर गेलं तर व्यापारी कुठेतरी लिलाव करत नाही, कांदा गेला तर दिसून इथं पडतो आणि जसं की सडत राहतो, सोयाबीन गेल्या पावसात इथं भिजून जात, तुमच्यामुळे इथं साठवण व्यवस्था आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, प्रशिक्षित आता विषय कधी मिटतो तर पाहायला त्याच्यानंतर नवीन कर्जमाफीची अपेक्षा इथं करण्याची, परंतु शेतकरी काय भोळा भाळा इथं आहे तर त्यांना वाटतो की कर्जमाफी होतं, आमचं कर्जमाफ झालं इथं चांगले, परंतु ज्या ज्या सगळ्या परिस्थितीसुद्धा कुठेतरी आपण त्याचं आकलन करणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांच्या इथं अपेक्षा होत्या, या अपेक्षावरती पूर्णपणे पाणी फिरलेलं सरकारने इथं दाखवलेलं आहे. इथं बघा त्यांनी काय म्हटलेलं होतं की कर्जमाफी करणार, परंतु कुठलाही मार्ग मोकळा राहणार नाही, परंतु तुम्ही पुढे इथं सत्तेत याचा टाइमला जर आले तर तोपर्यंत तुम्हाला इमानदारीनं इथं मतदान करणं शेतकरी जाणार नाही. त्यामुळे दीर्घकालीन उपाययोजनापेक्षा तुम्ही जसं की अल्प मुदतीच्या उपाययोजना या जर शॉर्ट टर्ममध्ये इथं काढल्या तर शेतकऱ्यांच्या इथं गरजेचा इथं निवाडा मिळेल आणि शेतकऱ्यांना एक आशा मिळेल. तर कर्जमाफी होईपर्यंत जगण्याचा मार्ग मिटू शकतो आणि ते कुठेतरी इथं सरकारनं केलेलं पाहिजे. कर्जमाफीचं जर इथं प्रशिक्षित असाल तर सध्या तरी फक्त आणि फक्त इथं दुसरं अशा शेतकऱ्यांची इथं कर्जमाफी संदर्भातील अजून काही अपडेट आलेली नाही. तर बाकी अशा पद्धतीची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.